नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला गणेश जयंतीनिमित्त जास्त वेळ दूध न आटवता अवघ्या अर्ध्या तासात सफरचंदाची रबडी बासुंदी तयार करून दाखवणार आहे. सफरचंदाची रबडी बासुंदी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा लिटर साई सकट म्हैशीचे दूध घेतलेलं आहे. हे दूध उकळून थंड केलेलं आहे. एक मध्यम आकाराचे सफरचंद, 3 काजूचे काप, 3 बदामाचे काप, 1 टीस्पून वेलची पावडर, अर्धा कप मिल्क पावडर. घेतलेल्या दुधामधले अर्धा कप दूध बाजूला काढलेलं आहे. 4 मोठे चमचे साखर आणि 4 टेबलस्पून तूप. पॅनमध्ये 1.5 चमचा तूप घालूया. तूप वितळल्यानंतर गॅसची आच कमी करून त्यामध्ये दूध घालूया. दूध हलवून घेऊया. आता याच्यात थोडी थोडी मिल्क पावडर घालूया. मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये साई सकट घेतलेले दूध घालूया. आता हे गॅसच्या मोठ्या आचेवर हलवत राहून याला छान उकळी आणूया. हलवत असताना कडेला आलेली साईसुद्धा आत घेऊन मिक्स करायची आहे. बऱ्याच वेळी आपण बासुंदी लवकर दाट यावी म्हणून कॉर्नफ्लॉवरचा वापर करतो, पण सफरचंदाची रबडी बासुंदीची चव बदलू नये म्हणून कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता या बासुंदीला मिल्क पावडरचा वापर करायचा आहे. दुधाला छान खळखळून उकळी आलेली आहे. दुधाची साय आणि मिल्क पावडर छान विरघळलेली आहे. दूध दाट यायला सुरुवात झालेली असली तरी आणखीन दाट यावं म्हणून गॅसची आच कमी करून तसंच उकळत ठेवूया. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण सफरचंद किसणीने किसून घेऊया. सफरचंदाचा किस मोठा किसून घ्यायचा आहे. असं किसल्यामुळे आपली सफरचंदाची रबडी बासुंदी छान दिसेल. सफरचंद किसून झालेलं आहे. सफरचंद लवकर काळं पडतं म्हणून लगेच आपण किस परतायला घेऊया. आता हे दूध बाजूला गॅसच्या कमी आचेवर उकळत ठेवूया. पातेल्यात 1 चमचा तूप घालूया. तूप वितळल्यानंतर किसलेला किस घालूया आणि गॅसच्या मंद आचेवर छान परतून घेऊया. 1 ते 2 मिनिटे किस परतून झाल्यानंतर साखर घालूया. मिक्स करून घेऊया.
साखर मिक्स करून झाल्यानंतर आता एक जीव होईपर्यंत शिजवून घेऊया. सफरचंद गोड आहे तसेच मिल्क पावडरसुद्धा गोड असल्यामुळे या बासुंदीसाठी 4 मोठे चमचे साखर वापरलेली आहे. सफरचंद आणि साखरेचे मिश्रण शिजत आहे तोपर्यंत आपण दूध तळाला खाली लागू नये म्हणून हलवून घेऊया. दूध दाट यायला लागलेलं आहे. मिश्रण छान एकजीव होईपर्यंत शिजलेलं आहे. सफरचंदाची साल काढलेली नसल्यामुळे शिजलेल्या सफरचंदाचा रंग फार सुरेख आलेला आहे. आता हा शिजलेला किस उकळून दाट आलेल्या दुधामध्ये घालूया. किस मिक्स करून घेऊया. किस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर काजूचे काप, बदामाचे काप, वेलची पावडर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काजूचे बदामाचे काप, वेलची पावडर मिक्स करून झालेला आहे. गॅस बंद करूया. दाटसर अशी सफरचंदाची रबडी बासुंदी अवघ्या अर्ध्या तासात तयार झालेली आहे. ही सफरचंदाची रबडी बासुंदी तुम्ही थंड झाल्यावर पुरी चपातीसोबत खाऊ शकता किंवा तुम्हाला जेवल्यानंतर स्वीट डिश खायला आवडत असेल तेव्हासुद्धा खाऊ शकता. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.